बारामती शहरातील भिगवण रस्ता येथील बँक ऑफ बडोदाच्या बारामती शाखेच्या चीफ मॅनेजर बँकेतच गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार गुरुवारी दिनांक 17 मध्यरात्री घडला आहे. त्यांनी आत्महत्या करण्यापूर्वी सुसाईड नोट लिहिली होती. यात त्यांनी कामाचा तणाव असह्य झाल्याचं नमूद केलं आहे. या घटनेनं तर परिसरात खळबळ उडाली आहे. शिवशंकर मित्रा असे मृत कर्मचाऱ्याचे नाव असून ते बारामती शहरातील भिगवण परिसरातील रहिवाशी होते. बँक ऑफ बडोदामध्ये मॅनेजर या पदावर कार्यरत होते. गेल्या काही महिन्यांपासून त्यांच्यावर कामाचा दबाव वाढला होता. कामाचा तणाव त्यांना असह्य झाला. बँकेच्या अतिरिक्त दबावाला कंटाळून त्यांनी आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतला. गुरुवारी मध्यरात्री शिवशंकर यांनी बँकेतच गळफास लावून आयुष्य संपवलं. त्यांनी आत्महत्या करण्यापूर्वी एक सुसाईड नोट लिहून ठेवली होती. यात त्यांनी कामाच्या अतिरिक्त दबावाला कंटाळून आत्महत्या करत असल्याचं नमूद केलं. तसेच यासाठी कुणालाही जबाबदार धरू नये असंही त्यांनी म्हटलं आहे. या चिठ्ठीत त्यांनी पत्नीची माफी मागितली आहे. मित्रा यांनी स्वेच्छानिवृत्तीची मागणी केली होती. बँकेच्या कामाचा ताण त्यांना असह्य झाला होता. शेवटी याच त्रासाला कंटाळून त्यांनी टोकाचं पाऊल उचललं. मृत्यूनंतर आपले डोळे दान करावेत असेही त्यांनी चिठ्ठीमध्ये नमूद केले होते. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.